नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप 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 स्वागत आहे. तसेच आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने महिलांना सौभाग्य प्राप्त होते, पतीचे वय वाढते आणि आपल्या हातून ज्या नकळत चुका घडलेल्या असतात या प्र व्रताच्या प्रभावामुळे त्या नष्ट होतात. यावर्षी वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार म्हणजेच उद्या आलेली आहे. या दिवशी अनेक शुभयोगांची निर्मिती होत आहे. याचा विवाहित महिलांना अफाट लाभ मिळणार आहे. पौराणिक कथेनुसार सावित्रीने तिच्या तपश्चर्या आणि पावित्र्याच्या सामर्थ्याने मृत्यूचा स्वामी यांच्याकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे जीवन परत करण्यास भाग पाडलं. म्हणून विवाहित महिला आपल्या पतीच्या सुरक्षतेसाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी वटसावित्री व्रत पाळतात. वटपौर्णिमेच्या दिवशी त्रिग्रही योग, शुभयोग, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग यांचा संयोग होत आहे. या चार शुभ काळात पूजा केल्याने विवाहित स्त्रिया अधिक पुण्यप्राप्त होते. याशिवाय आपल्याला उद्याच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. या उपायामध्ये उद्या शुक्रवारी आलेल्या वटपौर्णिमे अर्थात ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू पतीवरून ओवाळून टाकल्यामुळे पतीला दीर्घायुष्य लाभेल, त्यांना जे पण काही दोष असतील ते दूर होतील, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती हवी असेल तर व्हिडिओ स्किप न करता जरूर नक्की शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमा ही उद्या एकवीस जूनला शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी वडाच्या झाडाला पूजण्यासाठीचा शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून एकतीस मिनिटापासून ते सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटापर्यंतचा आहे.
त्यामुळे याच वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे. यासाठी उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची साफसफाई करून देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही सकाळी दहापर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकता आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आता बऱ्याच जणांचे पती हे काही कामानिमित्त घराबाहेर जातात, तर संध्याकाळी साडेसहा ते अकरापर्यंत तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. आणि त्यांचे पती पूजा झाल्यानंतर त्यावेळेस जर घरी असतील तर त्यांनी लगेचच हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ दिवशी जसे वाढदिवस असेल, परदेशात जात असेल कोणी, परीक्षेत मुलांना यश मिळालं असेल किंवा युद्धामध्ये विजय झाल्यानंतर अशा काही शुभप्रसंगी व्यक्तीला ओवाळून शुभेच्छा देण्याची पद्धत आहे. आणि उद्याची वटपौर्णिमा तर आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी, निरोगी आयुष्य आरोग्य लाभावं यासाठी, जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी करत असतो. या शुभ दिवशी देखील पतीला आपल्याला ओवाळायचं आहे. बघा, आपले पती म्हणजे आपला जोडीदार, ज्याच्यापासून आपला कुळ पुढे वाढत जातो. ते सर्वांची काळजी घेणारे असतात. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आपले पती घेत असतात. म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी औक्षण केलं जातं. या औक्षणासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. त्या औक्षणासाठी एक दिवा तयार करायचा आहे. बघा, औक्षणाचा दिवा विश्वासाच्या शक्तीला आकर्षित करतो आणि ज्या व्यक्तीभोवती आपण तो फिरवतो त्या व्यक्तीभोवती एक गतिमान संरक्षण कवच तयार होतं. आता औक्षणासाठी तुम्ही ताट घेणार असाल ते तांब्याचं किंवा पितळेचं असावे, नसेल तर तुम्ही स्टीलचं देखील ताट घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला अक्षदा, अंगठी, सुपारी तसेच कुंकू ठेवायचं आहे. एक निरांजन घ्यायची आहे. त्यात तुम्हाला दोन वातीची एक वात करून घालायची आहे. असं ताट तयार करून तुम्हाला एक पाट देवासमोर ठेवायचा आहे. पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. पती औक्षण करायचं. सगळ्या आधी मधल्या बोटाने खालून वर कुंकू ओले करून लावायचे आहे. कुंकवावर अक्षदा देखील लावायच्या आहेत. आपण जे ताट घेतलेले आहे त्या ताटातील अंगठी आणि सुपारी पतीवरून ओवाळून घ्यायची. उजव्या खांद्यापासून घड्याळाच्या काट्यासारखे डाव्या खांद्यापर्यंत न्यायचं आहे. असंच उलट दिशेने ओवाळून उजव्या खांद्यापर्यंत न्यायचं आहे आणि प्रत्येक वेळी अंगठी आणि सुपारीचा स्पर्श ताटाला झाला पाहिजे. हे असं तीन वेळा करायचं आहे. औक्षण करून झाल्यानंतर आपल्याला त्या ताटाने पतीला तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये ठेवलेल्या अक्षदांनी आपल्याला आणखी एक उपाय करायचा आहे. अक्षदा आपल्याला उजव्या हातात घेऊन देवघरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या अक्षदा अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला श्रीरामस्तोत्रातील एक ते नऊ श्लोक जे आहेत ते पठण करायचे आहेत. यामध्ये आपल्या सर्व अवयवांचं वर्णन केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या पतीच्या रक्षणासाठी हे तांदूळ अभिमंत्रित करून मग आपल्याला पतीवरून ओवाळून घ्यायचे आहे. अभिमंत्रित केलेले जे तांदूळ आहेत ते तुम्हाला पतीवरून उतरून टाकायचे आहे. ज्यासाठी तुम्ही जिथे पतीचे औक्षण केले तेथे जायचं आहे. त्यांचे पाय पुढे असावेत. सगळ्यात आधी या अक्षदा पायावर टाकाव्यात, मग गुडघ्यावर टाकायच्या, त्यानंतर तुम्हाला दोन्ही खांद्यावर टाकायच्या आणि त्यानंतर डोक्यावर टाकायच्या. अशा प्रकारे तीन वेळा ही कृती करायची आहे. त्यासाठी तेवढे तांदूळ तुमच्या हातात असावे. हे तांदूळ तुम्ही आधीच अभिमंत्रित करून ठेवू शकता आणि त्यानंतर औक्षणाच्या ताटात घेऊ शकता. अशा प्रकारे हे तांदूळ आपल्या पतीवरून ओवाळून टाकायचे आहे. आता ओवाळून झाल्यानंतर जे तांदूळ खाली पडलेले आहेत ते मिस्टरांच्या खांद्यावरून किंवा डोक्यावरून पडले असतील ते तुम्हाला जमा करायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या खाली टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून तेथे आलेल्या मुंग्या कीटक ते खाऊन घेतील. या उपायाने आपल्या पतीला अखंड निरोगी दीर्घायुष्य लाभावं असा यामागचा उद्देश आहे. यासाठी प्रत्येकाने उद्या हा उपाय आवर्जून करावा. यावेळेस आपण सकारात्मकतेने कोणतेही उपाय करतो त्याची आपल्याला फलश्रुती मिळते. तर चला, याचबरोबर आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या मित्रमंडळी व कुटुंबासोबत हा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग उद्या एका नवीन विषयावर आणि नवीन व्हिडिओवर पुन्हा एकदा भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.